नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कांबळे दांपत्य यांना राष्ट्रीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार. श्री भू विद्यालय बिडकीन येथे कार्यरत असलेले क्रीडा शिक्षक मास्टर अनिल कांबळे व त्यांच्या पत्नी प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला भगवानराव साळवे कांबळे या दोन्ही शिक्षक पती पत्नीचा राष्ट्रीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले.
हे सरस्वती भुवन शिक्षण संस्था छत्रपती संभाजीनगर बिडकीन येथे त्यांच्या क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. सर्वांनी चरण कविता, समाजसेवा
श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था व भीमाशंकर पाडळकर कनिष्ठ महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर यांच्यासाठी गौरवाची बाब आहे.
यांचा आहे. भीमाशंकर योजनेचा केंद्र अध्यक्ष, समुपदेशक, हजारो गरजूंना मदत हा त्यांचा परिचय आहे.
हजारो विद्यार्थी घडवणारे हे दाम्पत्य यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली P I, P S I, doctor, वकील, इंजिनियर, शिक्षक व हजारो खेळाडू घडवून राज्य व राष्ट्रीय पातळीवर वर विद्यार्थ्यांचे नाव लौकिक केले आहे.
त्यांना क्रांतीज्योती, विद्यार्थीप्रिय शिक्षक तसेच राष्ट्रीय क्रीडारत्न, समाजभूषण असे अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, असे सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर अनिल कांबळे सर.
हजारो महिला, पुरुष, मुलींना समुपदेशन करून चांगल्या मार्गाने लावण्याचा ते सतत प्रयत्न करत असतात. गोरगरीब व गरजू लोकांना मदत करणे हा त्यांचा विशेष उपक्रम होय. वृद्धाश्रम तेथील वृद्धांशी संवाद साधणे, भोजनदान, रक्तदान यासारख्या विशेष कार्यक्रमाच्या आयोजन व त्या ठिकाणी सहभाग ते घेत असतात.
सन्माननीय श्रीमती डॉक्टर उज्ज्वला भगवानराव साळवे कांबळे मॅडम. मॅडम बारा वर्षापासून ज्ञानगंगांतर्गत कार्य करत आहे.
अशा या जोडप्याला हा पुरस्कार मिळाला.
त्या भीमाशंकर कनिष्ठ महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत इतिहास आणि मानसशास्त्र हे त्यांचे विषय असून व्याख्यान देणे, कविता वाचन, नाटकात काम करणे हे त्यांचे छंद आहे.
खरंतर त्यांच्या कर्तृत्वाला न्याय दिला असंच म्हणता येईल. सदरील पुरस्कार माझ्या आई वडील काशीबाई व रामभाऊ कांबळे, माझे मोठे बंधू प्राध्यापक डॉक्टर दयानंद कांबळे, ज्या ज्या शिक्षकांनी मला घडविले त्या सर्व गुरुजनांना आणि माझ्या प्रिय विद्यार्थ्यांना समर्पित करतो असे भावनिक उद्गार यावेळी मास्टर अनिल कांबळे यांनी काढले.
साक्षरता अभियान, बालविवाह विरुद्ध हजार विद्यार्थ्यांना समुपदेशन, पालक व विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना समुपदेशन करणे असा त्यांचा वैशिष्ट्यपूर्ण कार्य आहे.
या कार्यक्रमात प्राध्यापक डॉक्टर उज्ज्वला साळवे यांनी पुरस्कार घेत असताना सदरील पुरस्कार आपल्या पतीनेही आपल्या सोबत स्वीकारावा असे आयोजकास विनंती केली. हा पुरस्कार त्यांनी आपले पती अनिल कांबळे यांच्या हस्ते स्वीकारला.
त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्र यांची फेलोशिप प्राप्त झालेली आहे.
ही या कार्यक्रमात विशेष बाब दिसून आली.
तसेच पी एच डी
या कार्यक्रमात शिवाजीराजे जाधव, लखोजी जाधव यांचे पंधरावे वंशज यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा प्रदान करण्यात आला.
करणाऱ्या शाळेतील शिक्षिका म्हणूनही त्यांचा गौरव झालेला आहे. अशा सन्माननीय डॉक्टर उज्ज्वला कांबळे मॅडम.
कालिका माता मंदिर सभागृह नाशिक येथे डी एस फाउंडेशन यांच्या वतीने भारतातील ऐंशी शिक्षकांना राष्ट्रीय उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार देण्यात आला.
सन्माननीय श्री सुभाष गंगाराम पवार सर.
या कार्यक्रमाचे आयोजन अशोकराव दुधारे, विजा दुधारे व त्यांच्या संपूर्ण टीमने केले होते. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.